आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिक police आयुक्तालयात दरोडा व खुनाच्या प्रयत्नातील दीड वर्षापासून फरार असलेल्या सराईत आरोपीस नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने गोपनीय माहितीवरून अथक परिश्रम घेत चिक्या उर्फ मितेश संतोष परदेशी, वय तेवीस, राहणार आनंद रोड, बुचडी ग्राउंड, देवळाली कॅम्प, नाशिक येथून जेरबंद केले. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, राजाभाऊ गांगुर्डे, शंकर काळे, विलास गांगुर्डे, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, अतुल पाटील, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, प्रवीण वानखडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. आरोपीस पुढील कामास कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्यात हजर केले आहे. ए के पी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.